Imran Khan यांचा पर्दाफाश झालाच, तर भारतानं सुद्धा आपली कारवाई सुरू ठेवली आहे. कधी बॉम्बच्या हल्ल्यानं जेवढा परिणाम होत नाही तेवढा परिणाम कूटनीतीनं होतो. आणि आता तर पुलवामा हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं पाणी तोडून आणि cricket वरून देखील कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. त्यातच निर्दोषपणाचा पाकिस्तानचा बुरखा युएनना सुद्धा उतरवलाय. पण सवाल हाच आहे की पाणी तोडून आणि cricket कोंडीनं पाकिस्तान वटणीवर येईल? पाहूयात यासाठी टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
भारतानं पाकिस्तानच्या नाड्या आवळल्या. पुलवामा हल्ल्यावरून संयुक्त राष्ट्राकडूनही कठोर शब्दात निंदा. पाणी रोखणार, आता cricket वरूनही कोंडी होणार. पुलवामा हल्ल्यात चाळीस जवान शहीद झाल्यानंतर भारतानं पाकिस्तानची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. भारतानं स्वतःच्या हक्काचं वाहून जाणारं पाणी रोखण्याचा निर्णय घेतला. cricket वरूनही वेगळं पाडण्याची रणनीती आहे. तर संयुक्त राष्ट्रांनाही पुलवामा हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध करत पाकिस्तानच्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा उल्लेख केला. म्हणजे संयुक्त राष्ट्राची आता पाकिस्तानवर नजर आहेच. संयुक्त राष्ट्राचे सदस्य पुलवामामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याची घृणास्पद आणि भ्याड अशा कठोर शब्दात निंदा करत आहे. जैश ए मोहम्मदनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. जागतिक शांतता व सुरक्षेसाठी सर्व प्रकारच्या दहशतवादाचा गंभीर धोका आहे, याचा सुरक्षा परिषदेचे सदस्य पुनरुच्चार करत आहेत. या दहशतवादी हल्ल्याचे कारस्थानी लोक, संघटना, पैसे पुरवणारे प्रायोजक यांना पकडले पाहिजे, हेही सुरक्षा परिषद अधोरेखित करत आहे. jammu काश्मीरमधून पाकिस्तानात जाणारा भारताच्या हक्काचं पाणीही यापुढे पाकिस्तानला मिळणार नाही. त्यामुळं पाण्यासाठी पाकिस्तान चांगलाच तडफडणार आहेच. cricket वरूनही पाकिस्तानला झटका देण्याची रणनीती आखण्यात येते आहे, पण त्यावरून सध्या मतभेद आहेत. हरभजन सिंगनं वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तान विरोधात खेळण्यास विरोध केलाय, तर सुनील गावस्करांनी पाकिस्तानला हरवून चीत करा असं म्हटलंय. तर सौरव गांगुलीनं cricket च काय सर्व संबंध तोडण्याची मागणी केली आहे. पण आता सुरू झालेल्या कारवाईनंतर सवालही अनेक निर्माण झालेत. पाकिस्तानचं पाणी रोखण्यासाठी एवढा उशीर का लागला? संयुक्त राष्ट्रानं निषेध करून त्याचा फायदा होणार? पाकिस्तानशी cricket न खेळून पाकिस्तान सुधारणार?
मध्ये ऑटोमॅटिकली फ्रेंडशिप ह्या गोष्टी, कल्चर, जसे कलाकार तिकडे येतात त्याप्रमाणे ह्या गोष्टी चालूच राहतात. वर्ल्ड कपमध्ये खेळायचं की नाही हा मुद्दा आता बी सी सी I घेत आहे. इंटरनॅशनल ह्याच्याप्रमाणे आपण ट्राय करतोय की त्यांना बॉयकॉट करत, जसं साऊथ आफ्रिकेला गेलेलं होतं. साऊथ आफ्रिकेला इंटरनॅशनल cricket असोसिएशननी, I C C म्हणतात, त्यांनी त्यांना बॉयकॉट केलेलं होतं त्यांच्या पॉलिसीजमुळे, ज्या वेळेला अपार्थाईड होतं तेव्हा. आणि त्यामुळे आता ते त्याप्रमाणे I C C निर्णय घेतील आणि त्याबद्दल चर्चा चालू आहे.
जो कंट्री का स्टैंड है वो मेरा स्टैंड है और हमें इसके बारे में ज़्यादा चर्चा नहीं करनी चाहिए. Let responsibility of the government and we should agree whatever the step they will take.
बदला जो घेण्याचा जो प्रकार आहे ना, की मुळात संपूर्णतः पाकिस्तानशी संबंध तोडून टाकणं हा एक सुद्धा बदला आहे. कारण भारत पाकिस्तानच्या संबंधामुळं खूप मोठा आर्थिक फायदा पाकिस्तानला होतोय आणि आपण एक शेजारचं मित्र राष्ट्र म्हणून आपण आतापर्यंत मान मानवी याच्याने पाकिस्तानला पण मदत करत होतो.
पाकिस्तानला कायमची अद्दल घडवायची आहेच, पण हाच आहे की पाणी थांबवून, cricket वरून कोंडी करून आणि संयुक्त राष्ट्राच्या निषेधानंतर पाकिस्तानातून सुरू असलेला दहशतवाद थांबणार का? की मग शेवटचा घाव घालण्याची गरज आहेच. ब्युरो रिपोर्टचा Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.
Pulwama हल्ल्यानंतर भारतीय cricket संघानं वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तान सोबत सामना खेळू नये यावरून दबाव वाढत चाललाय. या संदर्भामध्ये बीसीसीआयच्या प्रशासक समितीची बैठक देखील झाली, पण हा निर्णय आता बीसीसीआयनं सरकारवर सोपवलाय. वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तानसोबत सामना खेळावा की खेळू नये याचा निर्णय सरकारशी चर्चा केल्यानंतरच होईल, असं प्रशासक समितीचे प्रमुख विनोद राय यांनी म्हटलंय.